नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी व्हेजिटेबल बिर्याणी बनवणार आहे. तर अतिशय टेस्टी आणि अगदी सोपी रेसिपी आहे, चवीला तर खूप छान लागते. तर लेअरची बिर्याणी आहे तर ती बनवणार आहे मी. सर्वात आधी तर कांदा आहे तर तो उभा कट करून घेतला होता आणि तो कांदा आहे तर तो तळून घेणार आहे मी. लेयर्स द्यायचे तर लेयर्ससाठी जो अगदी ब्राऊन कलरवरती कांदा आहे तर तो तळून घेणार आहे मी. तर साधारणतः तीन मीडियम साईजचे कांदे होते तर ते मी कट करून घेतले होते. तर ते भाजणार आहे तोपर्यंत बिर्याणीसाठी तांदूळ आहे तर तो शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर सर्वात आधी तर दोन चमचे इतकं तेल घेतलं आणि त्यामध्ये काही खडे मसाले घेतले. त्याच्यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी, तमालपत्र, स्टार फूल आहे आणि जावित्रीचा तुकडा आहे छोटासा. त्यानंतर पाणी घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले आहेत. तर भात शिजतं तोपर्यंत आपल्याला ज्या भाज्या पण आहेत ज्या घेतलेल्या तर तळून घ्यायचे आहेत. तर ज्यामध्ये कांदा आपण तळलेला होता त्यामध्येच भाज्या घ्यायच्या आहेत. तर सर्वात आधी तर पनीर आहेत तर त्याचे क्यूब तळून घेतले मी. त्याच्यानंतर भाज्या आहेत फ्लॉवर आणि फरसबी तर त्या टाकल्या होत्या. तर तांदूळ पण बऱ्यापैकी शिजत आला आहे. तर आपल्याला तांदूळ पूर्णपणे शिजवायचं नाही, नाईंटी पर्सेंटच शिजवायचं आहे. आणि नंतर मी मटर ॲड केले तर फ्रोझन पीस आहेत त्यामुळे ते मी नंतर ॲड केलेत, ते बऱ्यापैकी असे सॉफ्टच असतात. तर भाज्या तळून झाल्या की त्याच्यामधलं तेल थोडंसं कमी केलं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला आता भाज्या आहेत तर ते मसाले वगैरे टाकून आपल्याला चांगल्या त्याची भाजी आहे तर ती बनवून घ्यायची आहे लेअरसाठीची. तर त्यासाठी सर्वात आधी तर बारीक चिरलेले दोन कांदे आहेत तर ते ॲड केले. त्याच्यानंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे तर ती टाकली आहे, ती थोडीशी परतून घेतली की त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट आहे, टोमॅटो प्युरी. तर साधारणतः दोन टोमॅटोची प्युरी केली आहे मी, तर ती ॲड केली आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची आहे, जेणेकरून टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तर तो कमी होईल. आणि त्याच्यानंतर कोरडे मसाले टाकणार आहे. तर त्यामध्ये साधारणतः एक दीड चमचा इतकी लाल तिखट टाकलं आहे मी आणि अर्धा चमचा इतकं कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि धने जिरे पूड आहे तर ते टाकले चांगला चमचाभर. आणि बिर्याणी मसाला आहे तर साधारणतः एक दोन चमचे इतका बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आणि हे सर्व जे मसाले आहेत तर ते छान एकत्र परतून घ्यायचे आहेत, अगदी एकत्र परतून घ्यायचे आहेत आणि मसाल्याचा पण थोडा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना आहे तर ते ॲड केले आणि ते परत एकदा छान परतून घेतले. तर कसुरी मेथी आहे त्याची टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर दही आहे तर एक वाटीभर इतकं दही होतं तर ते दही ॲड केले आणि हे सर्व एकत्र छान परतून घेतले.
आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि ज्या आपण भाज्या आपण तळून घेतलेल्या होत्या तर त्या भाज्या ॲड केलेत. तर त्या पण त्या मसाल्यामध्ये एकत्र छान परतून घ्यायचे आणि थोडंसं वाफ देऊन घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही भाजी पण आपली तयार आहे. आता लेअर देऊन घ्यायचे. तर सर्वात आधी तर एका पातेल्यामध्ये खाली मी तूप आहे तर ते मेल्ट करून घेतलं आहे. तर मी खूप जास्त लेयर्स नाही करणार आहे, दोन भाताचे लेयर्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये जे म भाज्यांचं लेअर आहे तर तो करणार आहे. तर पहिल्यांदा तर मी भाताचं लेअर दिले, त्याच्यानंतर जो पहिल्या सुरुवातीला तळलेला कांदा होता तर बघू शकता तुम्ही त्याचा व्हिडिओ राहिलं होतं घ्यायचं तळल्यानंतरचं, तर इतका ब्राऊन झाला पाहिजे, त्याची टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर थोडंसं पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर अगदी झटपट होते. आपल्याकडे ज्या पण भाज्या अवेलेबल आहेत त्या यूज केल्या तरी चालतील. तर या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये मी ज्या पण होत्या त्याच वापरलेत, गाजर वगैरे तर नव्हतं, गाजर असेल सिमला मिरची असेल तर ती पण वापरली तरी पण चालेल. तर बघू शकता तुम्ही भाताचं लेअर झालं की त्यानंतर भाज्या आहेत तर त्या भाजी तयार झाली आहे तर त्याचं लेअर देऊन घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ अशी भाजी ठेवायची नाही आहे, ग्रेव्हीसारखी भाजी आपल्याला ती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर त्यावर पण मी परत एकदा तळलेल्या कांद्याचं लेअर देणार आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी थोडासा पुदिना आहे तर त्याचं पण एक लेअर देणार आहे. आणि त्यानंतर जो रिमेनिंग राहिलेला सर्व भात आहे तर त्याचं एक लेअर सगळ्यात वरतून मी देणार आहे आणि त्यावर परत एकदा कांदा, कोथिंबीर आणि पुदिन्याचं लेअर देणार आहे. दिसायला तितकी छान आणि अप्रतिम दिसते आणि चवीला पण खूप छान झाली होती. तर याला पण मी गॅसवर तवा ठेवून त्यावर वाफ देणार आहे. तर ते एक व्हिडिओ स्किप झालं होतं, पण तव्यावर जर वाफ दिली तर खालचा जो भात आहे तर तो बिलकुल करपणार नाही, तर त्यासाठी तव्यावर आपल्याला पातेलं ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं परत एकदा वाफ देऊन घ्यायची आहे. तर अतिशय टेस्टी अशी पनीर व्हेज बिर्याणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, तर मी लेअर आणि राईस ते एकत्र मिक्स नाही करत, ते थोडं सेपरेट ठेवते. दिसायलाही खूप छान आहे आणि चवीला पण खूप छान आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.